अगदी साधेपणानं एका मंदिरात लग्न लागलं. वरात घरी आली. घरात सर्वजण आनंदात होते.
Snow Music Studio.
नववधूसोबत संसार थाटण्यासाठी नवरदेव उत्सुक होता. सुहागरातची वेळ जवळ आली. पण लग्नाच्या पहिल्याच रात्री नववधूने नवरदेवासोबत असा कांड केला की नवरदेवासह संपूर्ण कुटुंब हादरलं.
Snow Music Studio.
उत्तर प्रदेशमधील लग्नाची ही स्टोरी आहे. आग्रा येथील नागला रामबल येथील रहिवासी अनिल कुमार लग्नासाठी मुलगी शोधत होता.
Snow Music Studio.
त्याने त्याच्या ओळखीतील राजेश कुमार दोहराला याबाबत सांगितलं. राजेशने त्याची ओळख हाथरस येथील सासनीतल्या सुनीलशी करून दिली आणि मग सुनीलने प्रदीप नावाच्या व्यक्तीशी.
Snow Music Studio.
प्रदीपने अनिलला एक मुलगी दाखवली. रजनी असं तिचं नाव. रजनीनं सांगितलं की ती गरीब कुटुंबातील आहे. अशा परिस्थितीत वराला दोन्ही बाजूंचा खर्च उचलावा लागणार आहे.
Snow Music Studio.
यासाठी अनिल तयार झाला. त्याने रजनीला लग्न खर्चासाठी सत्तर हजार रुपये दिले. अठरा डिसेंबर रोजी एका मंदिरात अनिल आणि रजनीचा विवाह झाला.
Snow Music Studio.
Anil रजनीला घेऊन घरी आला. लग्नाच्या पहिल्याच रात्री रजनी आजारी पडली. औषध हवं म्हणून ती पतीला घेऊन घराबाहेर पडली. दोघंही हाथरस रोडवर गेले. तिथं ज्यानं अनिल आणि रजनीचं लग्न जमवलं तो प्रदीप आधीपासूनच होता.
Snow Music Studio.
रजनीनं काहीतरी बहाणा करून अनिलला सोडून प्रदीपसोबत पळ काढला. वराने येऊन हा प्रकार घरच्यांना सांगितल्यावर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली.
Snow Music Studio.
त्यानंतर वर आणि त्याच्या कुटुंबानं तात्काळ ट्रान्सयमुना पोलिसात याची तक्रार केली. यानंतर पोलिसांनी लग्नाच्या तिसऱ्या दिवशी वधूला अटक केली. वधूवर फसवणूक केल्याचा आरोप आहे.
Snow Music Studio.
तिनं फसवणुकीसाठीच लग्न केलं होतं. वधूने सांगितलं की ती मूळची कटघर मुरादाबादची आहे. तिनं केवळ पैशांसाठी लग्न केलं होतं. तिचा हिस्सा नवरदेवाने दिलेल्या सत्तर हजार रुपयामध्ये होता.
Snow Music Studio.
मीडिया रिपोर्टनुसार पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. मुलीचा पत्ता बरोबर नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. अशा परिस्थितीत त्याच्या पत्त्याची पडताळणी करणे आवश्यक आहे, नाहीतर ती पुन्हा कोणाची तरी फसवणूक करेल.
Snow Music Studio.
सध्या तिची रवानगी तुरुंगात करण्यात आली आहे. आता नवरीला पकडल्यानंतर तिच्या टोळीतील इतर सदस्यांचा शोध घेतला जात आहे.